हे मी आता एंट्रीला उभा आहे माझ्या रूमच्या, म्हणजे आमच्या घराच्या एंट्रीला उभी आहे दारामध्ये. आता तुम्हाला आतमध्ये मी दाखवते की हे घर मी छोटंसं घर कसं नीटनेटकं माझ्या परीने ठेवलेलं आहे. तर इथून इथे आता उभी राहिली होती मी. हा पडदा आहे, हा पडदा आणि हे बेडशीट, हे दोन्हीही एकच कपडा होता. ती डबल बेडशीट होती, मी कट करून त्याचा पडदा बनवला, म्हणजे बनवून घेतला आमच्या एका काकींच्याकडून. आणि उरलेली भागात ही सिंगल बेडशीट मी ठेवलेली आहे. तर मी दरवाजा बंद करते, बाहेरचा आवाज ऐकू येतोय फार. दरवाजाच्या मागेच इथे कपडे वगैरे अडकवतो आम्ही, म्हणजे टॉवेल वगैरे असतील किंवा काही छोटे छोटे नॅपकिन असतील तर ते इथे अडकवतो आहे आम्ही. त्यानंतर इथे आता मी परत उभी राहते दारामध्ये. इथून स्टार्टिंगलाच अशी ही शिडी आहे वरच्या रूममध्ये जाण्यासाठी. वरची रूम मी दाखवेन, तिथे मी कपडे ठेवलेले आहेत, ते वाळत टाकायचे आहेत मला. आणि ही फळी आणि त्याच्यामागे झाडू. ही फळी आरव लहान होता तेव्हा करून घेतली होती आणि दरवाजाला लावायची मी, सारखा आरव बाहेर जायचा म्हणून. त्यानंतर इथून स्टार्ट करते मी आता. तर हे सिंगल बेड आहे, म्हणजे स्टोरेज पण आहे याच्यामध्ये. आणि हे इथून असं आहे, इथे खिडकी आहे. ही नेहमी उघडी ठेवते मी खिडकी, कारण मला घरामध्ये कोंदट वातावरण किंवा अंधार अजिबात आवडत नाही. त्यामुळे खिडकी आणि दरवाजा हा दिवसभर ओपनच असतो. मोकळी हवा पण येते आणि कोंदटल्यासारखं वाटत नाही मला, सफोकेशन झाल्यासारखं वाटतं बंद रूममध्ये, म्हणून मी ती नेहमी उघडी ठेवते. आता मी व्हिडिओ करते त्यासाठी बाहेरचा आवाज येतो म्हणून मी बंद ठेवले. तर हा छोटासा बेड आहे, सिंगल बेड किंवा सोफा आम्ही म्हणतो किंवा बैसणं. तर इथे हे असं आहे आणि आतमध्ये स्टोरेज आहे, त्याच्यामुळे जे रेग्युलर का गोष्टी मला लागत नाहीत किंवा ज्या घरगुती गोष्टी असतात थोड्याफार किंवा किराणाचं सामान वगैरे एक्स्ट्राचं, तर मी त्याच्यामध्ये ठेवते ते. त्यानंतर ही माझ्या आरवची खेळणी आहेत, तशी भरपूर खेळणी आहेत त्याची, पण सध्या मी थोडीशीच काढून ठेवते, तो भरपूर पसारा करतो. इथे खिडकीच्या साईडलाच इथे हा देवारा आहे. त्यानंतर ही घड्याळ, हे माझ्या पसंतीने घेतलेलं मी. इथे टी व्ही आहे आणि हे थोडंसं सामान, सॅनिटायझर वगैरे. जुनं बांधकाम आहे हे, जुनी खोली आहे खूप. इथे हा वेविंग बुद्धा मला फार आवडतो, स्माइलिंग बघितलं की जरा बरं वाटतं. त्यानंतर हे आरवचं पिगी बँक आहे. आरवला कोणीही पैसे दिले की तो ह्यामध्ये टाकतो, पण आता सध्या असं चाललं आहे की पॉकेटमध्ये वगैरे जर रिक सुट्टे पैसे असतील तर आरव ते घेतो आणि ते त्याच्यामध्ये टाकतो, कारण सगळे सुट्टे पैसे माझे, असा त्याचा आता सध्याचा ट्रेंड सुरू आहे म्हणाल तर. त्यानंतर हेही मला फार आवडलं होतं, हेही मी ॲमेझॉनवरून मागवलं रिमोट स्टँड. तर हे छोटंसं कपाट आहे. हे सध्याच मी माझी जे म्हणजे थोडंसं सेविंग जे करते मी घर खर्चातून किंवा माझ्या बाकीच्या गोष्टीतून, तर त्यातून मी हे कपाट एक महिना पण नाही झाला घेतलं आहे रेग्युलर कपड्यांसाठी, कारण आरोचे कपडे खूप हे होतात आणि ते व्यवस्थित राहावेत आणि सगळ्यांचेच रेग्युलर कपडे हे व्यवस्थित राहावेत यासाठी मी हे कपाट घेतलं आहे. हे असं आहे. हे दर दोन दिवसातून मला एकदा हे व्यवस्थित ठेवावंच लागतं, कारण आरव नेहमी या कपाटात हात घालतच असतो आणि सगळ्यांचेच कपडे इकडे तिकडे करतो. त्यानंतर इथे हे छोटंसं स्टूल, गणपतीमध्ये गणपती नाही दिवाळीमध्ये जेव्हा घराला कलर काढला आम्ही रूमला, तेव्हा त्यातला थोडासा हा कलर उरला होता आणि त्या स्टूलचा ना सगळा कलर उडला होता, तर मी हा कलर दिला आहे स्टूलला आणि ते थोडंसं मॅच पण होतं आता सगळ्या कलरना. ह्या दोन खुर्च्या अगदी म्हणजे कोणीही आलं तरी बसायला बरं. हे असं आहे. इथे हा पडदा आहे, तिकडच्या साईडला किचन आहे, तेही मी दाखवेन. आणि हा मोठासा ट्रान्सपरंट म्हणजे मधला पडदा लावून घेतला आहे, कारण मध्ये अशी अर्धीच भिंत आहे आणि आतलं किचनमधलं थोडंसं दिसतं बाहेर आणि ते विचित्र वाटतं, म्हणून मी हे लावून घेतलं रॉडमध्ये लावून असा हा पडदा माझ्या मम्मीकडून तयार करून घेतला. तर असं इथे एंट्रीला उभं राहिलं दारात की हे असं दिसतं इथून असं. मला नेहमी नीटनेटकी खोली खूप आवडते, त्यामुळे मी जास्त गर्दी करत नाही, कुठल्या गोष्टी जास्त एक्स्ट्रा आणून ठेवत नाही. हा पडदा ठेवला आहे मी मध्ये किचन आणि बाहेरच्या खोलीमध्ये. त्यानंतर हा माझा ड्रेसिंग टेबल आहे. मला ड्रेसिंग टेबल फार आवडतो, म्हणजे मेकअप करणं प्रत्येकीलाच आवडतं, पण मला का माहीत ड्रेसिंग टेबल फार आवडतो. हे छोटंसं कपाट आहे. इथे मग आरवचे किंवा ह्यांचे ऑफिस बॅग, स्कूल बॅग किंवा आमच्या बाबांचे कपडे एका साईडला राहतात, दुसऱ्या साईडला इथं आरवचे आणि बा यांचे स्कूल बॅग आणि ऑफिस बॅग, लॅपटॉप बॅग वगैरे राहते. इथे आरवचं जे स्कूलचं सामान असेल ते, इथे रेग्युलर घरचं सामान असेल ते.
आमच्या घरात दररोज केळी असतात म्हणजे असतातच. आणि त्यानंतर हे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, कारण मी दररोज रात्री यामध्ये पाणी भरून ठेवते आणि पिते, कारण पितळेच्या तांब्याच्या पा भांड्यामध्ये किंवा कळशीमध्ये पिलेलं पाणी अतिशय उत्तम आणि खूप आरोग्यदायी असतं आणि मला खूप हेल्थ प्रॉब्लेम्स होत होते. मला खूप असे हेल्थ प्रॉब्लेम्स आधी व्हायचे, पण थोडेफार प्रॉब्लेम्स या हे पाणी पिल्यामुळे कमी होतात आणि माझे बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. तर हे मी माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि हे दिवसातून असे दोन मी संपवतेच. त्यानंतर हा माझा ड्रेसिंग टेबल आहे. मोजकंच सामान मला ठेवायला आवडतं. तसा मेकअप माझा नेहमीचा नसतो, पण जेव्हा काही कार्यक्रम असतात तेव्हा मी हे करतेच. हे वरचा सेक्शन म्हटला तर हा फक्त ह्यांचा आहे, हा बाकी इथून हे दोघांचे घड्याळ वगैरे काय वॉचेस, कारण दोघांना पण वॉचेसची खूप आवड आहे. हे आणि हे माझंच आहे, हे त्यांचं आहे, हे सगळं माझं आहे. इथे थोडं मेस्सी आहे सगळं. हे हेअर ॲक्सेसरीज आहेत, हे थोडंसं जर मेकअपचं सामान काही कधी करायचं असेल तर. आणि मग हे बाकीच्या गोष्टी. हा डेली यूज असतो माझा मॉइश्चरायझर आणि हे सनस्क्रीन, हे डेली असतं माझं. तर हा असा छोटासा ड्रेसिंग टेबल आहे आणि ऑफकोर्स मास्क नेसेसरी. तर असा आहे छोटासा. जास्तीचं सामान मला नाही आवडत ठेवायला. इथे हा ड्रॉवर, त्यानंतर इथे हा छोटासा कप्पा आहे परत. इथे हे मास्क शीट्स आहेत, हे दोन ॲक्सेसरीजचे बॉक्स आहेत, हेअर ॲक्सेसरीज किंवा कानातले वगैरे. ही माझी स्लिंग बॅग आणि हा स्ट्रेटनर वगैरे. हे पण छोटं स्टोरेज आहे. त्यानंतर इथून असं आहे परत हे. ही एंट्री तुम्ही बघितलेला, ही घराची एंट्री आहे. दरवाजा उघडला आहे तर ही एंट्री आहे इथून अशी. हा पडदा नेहमी असतोच, कारण येणाऱ्या जाणाऱ्यांचं लक्ष राहत असतं किंवा येणाऱ्या जाणाऱ्यांचं लक्ष जातं ना आपसूक, त्यासाठी. तर हे असं आहे इथून, हा वरचा पोर्शन आणि हा असा आहे. हे माझं छोटंसं घर मुंबईमधलं, आमची चाळीतली रूम.
तर मी आता किचन दाखवते. हा किचन आणि बाहेरची खोली यामधला पडदा होता तो बाजूला केला आहे मी. आणि इथून स्टार्ट होतं किचन. अगदी छोटंसं आहे, एका वेळी एक ते दोन माणसंच इथे उभे राहू शकतात. तर मला किचन नेहमी क्लीन ठेवणं आवडतं. सकाळचा आणि संध्याकाळचा स्वयंपाक पाण्याचे बॉटल्स वगैरे ठेवलेले आहेत वरच्या शेल्फला मी, जे कधीतरीच उपयोगाला पडतात जेव्हा आम्ही बाहेर जातो. सध्या बाहेर जाण्याचा प्रश्नच येत नाही, त्यामुळे ते वरतीच आहेत. त्यानंतर ही मिरची पावडर वगैरे मोठ्या बरणीमध्ये ठेवलेली, हे छोटे डबे आणि त्यानंतर हे मोठे डबे डबे ज्यात तांदळाचं पीठ, त्या म्हणजेच भाकरीचं पीठ, चपातीचं पीठ, तांदूळ आणि छोटं किराणा माल साम सामावेल एवढे हे डबे आहेत.
त्यानंतर साखर आणि पावडरचा हा डबा, सोबत हळद. मी हळद कधीही मसाल्याच्या डब्यामध्ये नाही ठेवत, कारण ते काढताना काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतो आणि मसाल्याच्या डब्यामध्ये सांडतेच. त्यानंतर धने जिरेची पावडर. वरच्या साईडला मी सगळ्या पळी किंवा आपण जे परातनं उलातनं जे वापरतो ते ठेवलेलं आहे. त्यानंतर इकडच्या साईडला मी हे जे डबे आहेत प्लास्टिकचे त्याच्यामध्ये काही बेदाणे वगैरे किंवा आपण ड्रायफ्रूट्स, तूप वगैरे वापरतो ते कमी यूज होतं, ते इकडच्या साईडला ठेवले. आणि ही भांडी ही भांडी एकामेकात घालून ठेवलेली आहेत, स्पेस पण वाचतो आणि कवर पण होतं. ती जवळजवळ दहा भांडी आहेत. त्यानंतर हा सगळ्यात आवडणारा माझा मसाल्याचा डबा. किचनमध्ये सगळ्यात जास्त मला हा डबा आवडतो आणि नेहमी हा क्लीन ठेवायचा प्रयत्न ठेवते मी. मसाल्याच्या डब्यामध्ये कोणतेही मसाले भरताना पूर्ण भरले तर ते उघडताना सांडतात, त्यामुळे मी थोडी स्पेस कमी ठेवून नेहमी मसाले भरत राहते त्याच्यामध्ये. आणि ह्या डब्याकडे पाहिलं की नेहमीच पॉझिटिव्ह वाटतं मला, कारण क्लीन आणि नीट असतो, त्याच्यामुळे स्वयंपाक करतानासुद्धा एक आनंद मिळतो. त्यानंतर इथून हा फ्रीज ठेवलेला आहे मी. इथे आधी पूर्ण सरळ कडापा होता मोठा आणि तिथं सिंकसुद्धा होतं, पण ते सिंक काढून तिथं फ्रीज ॲडजस्ट केलेला आहे, कारण सिंकची एवढी गरज नाही भासत. भांडी वगैरे की बाथरूममध्ये धुतली जातात. हे फ्रीज फ्रीजमध्ये सुद्धा जास्तीचं सामान नाही ठेवत मी, जेवढे गरजेचं असेल तेवढंच, कारण रोजची भाजी इथं मिळते, त्याच्यामुळे भाज्यांचं स्टोरेज करून नाही ठेवत मी. रोजची ताजी भाजी मी घेऊन येते. जसं की म्हटलं की माझ्या किचनमध्ये मसाले जास्त असतातच, मी कुकिंगचे व्हिडिओज देखील बनवते, त्याच्यामुळे मसाले एक्स्ट्राचे मी आणून ठेवतेच. त्यानंतर किचनचा जो कडापा असतो त्याच्याखाली मी ट्रॉली वगैरे बनवून घेतल्या नाहीत, कारण किचनला पाठीमागे खिडकी किंवा एक्झॉस्ट फॅन नाही आहे, त्याच्यामुळे कोंदट वातावरण होऊन झुरळं वगैरे होऊ शकतात, त्याच्यामुळे मी ट्रॉली वगैरे नाही बनवून घेतलं, मोकळंच ठेवलेलं आहे. हे आठवड्यातून एकदा मी साफ करत राहते आणि ह्या किचनचा कट्टा मला नेहमी साफ लागतो, त्यामुळे मी प्रयत्न करते की कधी तो घाण राहू नये, नेहमी साफ असावा. त्यानंतर ह्या गोष्टी किचनमध्ये असायलाच हव्या, ह्या पिन वगैरे, कारण जेव्हा आपण एखादं सामान बरण्यामध्ये भरतो त्यानंतर थोडंसं जर राहिलं असेल तर त्याला हे जे प पाऊच असतील ते क्लिपने ह्या फिक्स केले जाऊ शकतात, त्यामुळे ते इकडे तिकडे सांडणार नाहीत. अशा प्रकारे हे छोटंसं किचन मी ऑर्गनाईज केलेलं आहे. जास्तीचं सामान मी नाही ठेवत किचनमध्ये. त्यानंतर ही वरच्या रूममध्ये जायला शिडी आहे. इथे मी आता वरची रूम तुम्हाला दाखवते. खूप केअरफुली चढावं लागतं. मी स सुरुवातीला आधी जेव्हा नवीन होते तेव्हा खूपदा मी या शिडी पायाला लावून घेतलेल्या आहेत, आता सवय झाले.
इथं ही गेट असं आहे छोटंसं, खालून वरती येताना अशा प्रकारे दिसतं. हे वरती उभं राहिलं की छोटंसं गेट आहे. हा छोटा स्टूल, टेबल म्हणायचं छोटासा. त्यानंतर हे छोटं कपाट आहे, तिजोरी जे आपण बोलतो तिजोरी आपल्या भाषेमध्ये. आणि इथे थोडंसं सामान, जे मोजकंच सामान ठेवलेलं आहे आम्ही, जास्त गर्दी केलेली नाही आहे, कारण ह्या रूम एकतर छोट्या असतात आणि सामान जास्त ठेवलं तर ते विचित्र वाटतं. हा पण सिंगल बेड आहे, इथे बाबा आमचे असतात. ही वॉशिंग मशीन आहे, चालू आहे, पण ती जास्त वापरात करत नाही मी, हातानेच कपडे धुणं पसंत करते, म्हणून ती वरती आणून ठेवले. आणि ही पेटी खूप जुनी आहे, त्यात काय आहे हे मला माहीत नाही, खूप खूप जुनी आहे ती पेटी. हे थोडंसं सामान आहे जे बॅग्स वगैरे गावी जाताना आम्ही वापरतो, त्यामुळे इथे ठेवलेत. त्यामध्ये तांदूळ ठेवलेले आहेत बादलीमध्ये, त्या गावाकडून आणलेले, ते संपत आलेत. ही खिडकी समोरच्या साईडून दिसते, त्याच्या पलीकडे बाल्कनी आहे. त्या त्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. हा डबा, या डब्यामध्ये आहेत खडे, हे साधेसुधे खडे नाही आहेत. हे जेव्हा मिस्टरांचं माझ्या ऑपरेशन झालं पित्ताशयाचं, तेव्हा पित्ताशयामधून बाहेर काढलेले खडे आहेत. जांभळा एवढे मोठे दोन खडे निघाले होते, तर हे ठेवलेत मी असेच. त्यानंतर हा पूर्ण आता बाल्कनी दाखवते मी. इथे दरवाजाच्या मागे या चप्पलचं स्टँड आहे. जास्त जे यूज होत नाहीत शूज चप्पल वगैरे ते इथे ठेवले जातात. त्यानंतर ही बाल्कनी आहे छोटीशी. इथे झाडं प्रत्येक प्रकारची लावलेली आहेत माझ्या सासरीबुवांनी, त्यांना फार आवड आहे झाडांची वगैरे. ही छोटीशी अशी बाल्कनी आहे. जास्तीचं जे सामान असतं ते इथे ठेवलं जातं. प्रयत्न करते की कमीत कमी सामान इथं बाल्कनीमध्ये राहावं, मोकळी असावी बाल्कनी. ही चाळ आमची अशी दिसते, अगदी क्लीन आहे.
अशा प्रकारे हे माझं छोटंसं घर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.